तर आमच्या गावात सुद्धा कधी एवढा मोठा पूर येईल असं मला वाटलं नव्हतं. काल रात्रीपासून एवढा पाऊस पडत होता ना की काय मी सांगू. तर त्यामुळे मित्र बोलले की चल आपल्या ब्रिजवर जाऊन ना पाहू काय सीन आहे ते पण बघून नाही येऊ. मग काय छत्री घेऊन चालत चालत सर्वजण निघालो आणि इथे येऊन पाहिलं तर काय I I I एवढा पूर आला होता की काय मी सांगू तुम्हाला. म्हणजे रेड अलर्ट दाखवलं होतं ते बरोबरच दाखवलं होतं. मग आम्ही विचार केला आपल्या ब्रिजवर जाऊन ना पाहू कसा सीन आहे तो ना. जसा इथे आलो की एवढा वारा सुरू झाला की काय सांगू मी तुम्हाला. म्हणजे या छत्री इथं एका हाताने पकडता येतच नव्हती, फोन पकडू की छत्री पकडू असं तर सीन झाला होता आणि पूर्ण भिजून ना माझी तर हालत तर खराबच झाली होती. आणि ह्या सिरियस सिच्युएशन मध्ये पण या लोकांना हसायला आला होता. आता काय सांगायचे बाई यांना. आता मी विचार केला मी जेवढं भिजलो ते भिजलो, पण आमच्या इथला भयंकर पूर तुम्हाला पण दाखवला पाहिजे. मग काय खिशातून मोबाईल काढताना लागलो शूट करायला आणि यावेळेस एकच विचार मनात येत होता, आईच्या गावात पूल तुटला तर काय होईल. असं तर तुमच्या भावाला प्रॉपर पोहता येते, पण आता पूर आहे तर काय सांगू नाही शकत. आता पाण्याची पातळी एवढी वाढली होती ना की आपली स्मशानभूमी पण पूर्णपणे बुडायला आली होती. आता आम्ही जसं ब्रिज क्रॉस करून या साईडला आलो ना, इथे येऊन पाहिलं तर काय या साईडला तर पूर्णपणे पाणी भरलं होतं आणि गाड्या वगैरे पण येणं जाणं तर बंद झालं होतं, कारण पाण्याची पातळी एवढी वाढली होती की सर्व पाणी या साईडलाच येत होतं आणि सर्व रिक्षा गाड्या वगैरे पण सर्व रिटर्न जायला लागल्या होत्या. आता तुम्ही या साईडून आमचा ब्रिज पहा, ब्रिजला पाणी टच व्हायला थोडंच राहिलं होतं. अजून जर का एक ते दोन तास पाऊस आला ना तर ब्रिजला पाणी टच होणारच आहे. मग आम्ही पण पटपट तिथनं निघून आलो घरी यायला. आणि हो, तुमच्या इथे काय सीन आहे पावसामुळे तर कमेंटमध्ये नक्की सांगून जा.